नमस्कार मंडळी, विधानसभेचा कौ- कौल या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत स्वागत आहे. मी आहे वसमत विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णी या भागामध्ये. या भागातील नागरिकांच्या समस्या सुटल्यात काय, तरुणाचे प्रश्न काय असतील, सिंचनाचे प्रश्न सुटलेत का, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला का, महिलांचे प्रश्न सुटलेत काय, गावगाड्यातील प्रश्न काय असतील, गावगाड्यातील पाण्याचा प्रश्न सुटला काय, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही या भागातील नागरिकांसोबत चर्चा करणार आहोत. तर जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही नागरिक आहेत या ठिकाणी, अ, त्यांनी वडापावचा गाडा लावलेला आहे. दादा, कुठून आलात आणि अ, मला सांगा, अ, काय शिक्षण झाले तुमचं, काय करता सध्या?
माझं शिक्षण झालेलं आहे दहावी. मी धामणगावचा रहिवासी आहे. हां.
बरं, काय या भागातील जनतेचे प्रश्न काय असतील आणि या पाच वर्षात प्रश्न सुटलेत का?
या पाच वर्षात प्रश्न बरेच सुटलेले आहेत.
हम्म, हम्म,
कारण तर आमदार ही मनाजोगा तरुण पिढीचा आहे आमच्या, कारण तर त्यानं कामं आमच्या गावात याच्यात भरपूर केलेली आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
राजू भैया नवघरे सारखा माणूस नाही,
हम्म, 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 हम्म.
कामं भरपूर केलेली आहेत भैयानं.
अच्छा, राजू भैया नवघरे सारखा माणूस नाही.
हां.
आपल्यासोबत आणखी काही तरुण राहू द्या.
या पाच वर्षामध्ये सुटलेले आहेत काही प्रश्न शेतकऱ्याचे.
हम्म, हम्म,
सिंचनाचे सुटलेले आहेत, विहिरी वगैरे दिलेले आहेत.
हम्म, हम्म.
हम्म.
हा, अच्छा, बर. आणखी काय प्रश्न असतील?
आणखीन काय आता या रस्त्याचे.
योग्य उमेदवार कोण वाटतो?
आता योग्य उमेदवार भैया.
अच्छा, योग्य उमेदवार भैया वाटतो. दादा, तुम्ही कुठले?
आम्ही एकाच गावचे.
एकाच गावचे. अं, एकाच गावचे असले तरी मत वेगळं असू शकते.
हो.
काय असतील शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का, तरुणाचे प्रश्न सुटलेत का, महिलांचे प्रश्न सुटलेत का, सिंचनाचा प्रश्न काय असेल, काय सांगाल तुम्ही?
सिंच सिंचनाचा प्रश्न तर सुटलेला आहेच की आता.
अच्छा, बरं, काय आहे सिंचनाच्या बाबतीत सांगाल?
हां. सिंचनाबाबतीत आता समजा दरवर्षी आता ते ऑनलाईन करून अर्ज भरून अं, जे आपल्याला ठिबक अं, अनुदानावर भेटते ते भेटायले.
अच्छा, हम्म,
हां, अं, तुषार भेटते अनुदानावर.
हो,
सगळ्या काही गोष्टी, विहिरी भेटल्या अनुदानानं.
अच्छा, काय वाटतंय योग्य उमेदवार कोण असं वाटतंय?
हां. राजूभाई नवघरे.
राजूभैया नवघरे. तुम्हाला काय वाटतंय?
राजूभाई नवघरेच आहेत ना योग्य उमेदवार.
जवळपास राजूभैया नवघरे आदर्श सोंड्यातून एकंदरीत राजूभैया नवघरे यांना किती मतदान असेल?
मतदान असेल ना?
हो, हो, किती असेल?
हो, अठराशे.
जवळपास एकंदरीत अठराशे मत, अठराशे मतदान आदर्श सोंड्यातून भेटेल.
अठराशे मतदान भेटेल. हो. हो, काम बी चांगले आहेत.
बर,
ज्ञान बाईट का काय अडचण नाही, या की समोर आणतच काय.
ठीक आहे.
राजूभाई नवघरेच आहेत मनातील ना, जनतेच्या मनातील, म्हणजे माझ्या एकट्याच्याच नाही, जनतेच्या मनात.
जनतेच्या मनातील उमेदवार, जनतेच्या मनातील उमेदवार योग्य हा राजूभाई नवघरे असेल. मला सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये काय काय प्रश्न सुटलेत वाटते?
हो, बरेच प्रश्न सुटले. प्रत्येक गावातले सभा मंडप असो, गोरगरिबाचे काम असो, विवाह सोहळा असो, डोळ्याचे ऑपरेशन असो, रस्त्याचे असो, गट्टूचे काम असो, सोलारचे काम असो, सगळे झाले.
हम्म. अच्छा, अच्छा,
प्रत्येक गावात काही विषय नाही.
जवळपास बरेचसे प्रश्न सुटलेले होते. आजार सोंड्याचे नागरिक होते, यांनी आमदार नवघरे यांच्या इथं. बरं रांजणकर, मला सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये तरुणाचे प्रश्न सुटलेत का, शेतीचे प्रश्न सुटलेत का, महिलांचे प्रश्न सुटलेत का, आणि या चार उमेदवारामधून योग्य उमेदवार कोण वाटते तुमच्या मनात?
कोण वाटतो? Raju Navghare.
Raju Navghare. Raju नवघरेच्या कामाबद्दल काय वाटते, काय नेमकं प्रश्न सुटले त्यांनी?
सगळे प्रश्न सोडले.
अच्छा, बर, तुम्हाला काय वाटतं?
Raju Navghare.
Raju Navghare यांनी सर्वच प्रश्न सोडलेले आहेत, बरोबर आहे. आणखी सिंचनाचा प्रश्न सुटला का, सगळे कामं व्यवस्थित झाले का, योग्य उमेदवार कोण असेल तुमच्या मनात?
सगळ्यात मोठी गोष्ट सिंचनाचा तर विषयच नाही, कुठंच नाही. सिंचनाचे प्रश्न सुटणार बी नाही तर सुटलेही नाही, त्याचा काही विषय नाही. जे आहे ते पहिलं जे काँग्रेसच्या काळामध्ये झालेले आहे त्याच्यावर लोक कसे तरी जगायले. आणि दुसऱ्या प्रश्नाचा विषय राहिला तर प्रश्न इथं म्हणजे उद्भवलेत, कमी काहीच झालेले आहे. इथं मटका, आता इथून आमच्या इथं जवळपास पाहिलं जागोजाग दारूची व्यवस्था, मटका सगळा, म्हणजे जे शासकीय प्रशासनावरची जी पकड म्हणून जी असते, आमदार म्हणून प्रतिनिधी म्हणून, ही सगळी ढिल्ली होऊन बसलेली आहे. त्याच्यानं गोरगरीब माणसाला एवढा त्रास आहे त्या कामाचा. आणि जे आमदाराचे काम म्हणून जे असतात, जे करायला पाहिजेत की त्याचं कर्तव्य काय आहे, कोणा पंढरपूरला न्यायचं, कोणाला विठ्ठल रुक्माईच द्यायची, जे काही म्हणजे निव्वळ नाटके आणि सोंग कामाचे आहे.
अच्छा,
जे महत्वाचे कामं असायला पाहिजे, जे महत्वाच्या प्रश्नाकडे लक्षच नाही. आता आजवर इथून पाहिलं आपण वसमतला पाच वर्षामध्ये जिथून जिथून काय तुम्हाला सोर्स वाढता येते तिथून तिथून वाढला गेला. गरीब माणूस दवाखान्यात घेऊन आला एखाद्या पेशंटला, त्याची मोटरसायकल थोडी बाजूला राहिली तर त्याची उचलून नेऊन त्याला सहाशे बाराशे रुपयाचा दंड लावायचा, नाही तर चारशे रुपये दे म्हणायचं. ते पैसे चालले कुठं, कशावर, इथे चालले कस? आणि इथून पुन्हा गेलं तर आता नेमकं इलेक्शन आलं की दोन महिन्यात त्याची गाडी कुठे गेली, ते लोक बी कुठे गेली.
अच्छा,
ही परिस्थिती आहे की नाही सगळे आपण आपण डोळ्यानं पाहिलेलं आहे. आणि मग लोकांचं म्हणलं तर त्याचं कोणाचा ऑटो बी रस्त्यावर आहे त्याला कोणी बोलणार नाही, कोणाचा गाडा रस्त्यावर आहे त्याचं काही देणं घेणं नाही. पण गरिबांना मोटरसायकल आणली, कधी शेतातून माणूस येते, कुठं दारा दारात उभी केली, त्याची गाडी उचलायची, त्याचे पाच सहाशे रुपये घ्यायचे. आणि आजच तेच पैशाचा पुन्हा परत वापर लोकांचा, लोकांकडून घेतलेलेच पैसे लोकांकडे जाणार आहेत. आणि लोक निव्वळ पैशाच्या जोरावर आज निवडून येण्याची भाषा चालू आहे. आज गरीब माणूस हा सगळा आणि सगळ्या जाती धर्माला सगळ्याला घेऊन चालणार एकच नेतृत्व तालुक्यामध्ये आहे, तेच म्हणजे जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आहेत. आणि सगळ्यामध्ये कुठेही सगळ्याला जर चांगलं शांततेत झोपायचं असेल या मतदारसंघामध्ये, असं कोणी कोणाचं घर दाखवीत नाही. सगळ्याला मेहनत करून खावं लागतं, कष्ट करून खावं लागतात, पण झोपायचं असेल शांततेत सगळ्या जाती धर्माला एकत्र राहायचं असेल तर इथं दांडेगावकर साहेबाशी पर्याय नाही.
एकंदरीत जयप्रकाश दांडेगावकर हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आणि सर्वसामान्य माणसाला परवडणारं असं नेतृत्व आहे. एकंदरीत नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. सर्वसामान्य माणसाला होणारा या पाच वर्षामध्ये त्रास पाहता मग रेती असेल, मटका असेल, गुटखा असेल, अनेक असे प्रश्न या मतदारसंघामध्ये उद्भवलेले आहेत. आपल्यासोबत आणखी काही आहेत, खूप बुजुर्ग बापू आहेत. बापू, मतदान कळत असेल तुम्हाला?
तुमच्या काळातलं मतदान करत असेल, आता आमच्या काळातलं मतदान कसं आहे?
हा हा आता नाराज झालं.
आता आता मतदान कसं निघाले?
हं.
हं? मला सांगा, पाच वर्षामध्ये तुम्हाला विकास झाला वाटतोय का?
हं.
शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का?
बापूला तिकडे येत नाही हो.
बापू हसायला होतं. बापू, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले का? तुम्ही कुठून आले?
शेतकऱ्याचं काय सुटणार हो? सगळं शेतकऱ्या खापी झालं.
तुम्ही कुठून आले?
हा.
कुठून आले?
इथं नाही ना.
रांजणगाव बापू आले. तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेत का?
काही नाही हो.
शेतकऱ्या सिंचनाचा प्रश्न?
बापा, ते आम्हाला कळत नाही.
बरोबर.
आम्ही बळगाव.
बळगावकर, मला सांगा, शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेत का?
शेतकऱ्याची नाही सुटली.
हम्म.
शेतकरी काय जिथले तिथंच.
बरं.
शेतकऱ्याच्या याला भावच नाही कापसाला.
हम्म. काय वाटतंय, मतदारसंघाचा विकास झाला का?
तसा तर काही झाला नाही विकास, पण अं, हे बरं केलं राजूभाईनं काम.
हम्म, हम्म, हम्म. काय वाटतंय, एखादं कोणतं बरं केले काम वाटतंय?
हे चष्मे गिस्मे लोकांचे ऑपरेशन हे ते गोरगरिबासाठी केलंय.
गोरगरीब असायचेच नाही.
हा.
बरोबर.
पण कोणा ऍक्सिडेंट झाला कोणाचा काय झाला तर त्याची गाडी येते लगेच.
राजू नवघरेची गाडी येतील.
हो हो.
बरोबर.
तेवढं काम त्याने केले चांगलं.
बाकी तेवढं केलं.
हा.
अच्छा, बाकी योग्य उमेदवार कोण वाटतो तुम्हाला?
आता काय हे दोघं तिघं आहेत आता, याच्यापैकी कोण येईल काय सांगता येत नाही.
कोण येईल काय सांगता येत नाही. विकासाचा मुद्दा जर पाहिला तर आमदार नवघरे यांनी थोड्या प्रमा- प्रमाणात बरे कामं केली वाटते. दादा, तुम्ही दुकानदार आहात, बरोबर आहे? मला सांगा, लाडकी बहीण योजना सरकारनं आणली, बरोबर आहे? तेल एकशे चाळीस रुपये किलो केलं, हम्म? कसं बघताय या सरकारकडे तुम्ही?
काय काय उपयोग झाला ते लाडकी बहीण आणून? दीड हजार दिले, आमच्या मालाला भाव नाही, काही नाही. दोन हजार चौदाला काय भाव होते, आता काय भाव आहे बघा की काहीतरी हिशोब त्याचा, याची त्याची तुलना येते का?
हम्म.
मी स्वतः शेतकरी आहे.
हो.
आज मी त्या दीडशे रुपयानं तेल घ्यायलो आणि चार साडेतीन हजार रुपयानं सोयाबीन विकायलो.
अच्छा.
पुन्हा क- कापसाला भाव नाही, काही नाही. कापसाची बॅग केवढ्याला झाली, खताचे भाव काय झाले, आता काय आहे त्याच्यात? लाडकी बहीण दीड हजार रुपये घेऊन काय करणार आहे?
बरं, मागच्या वेळेस आमदार नवघरे यांनी पाच वर्षामध्ये जो कार्यकाळ झाला, काय समस्या होत्या सर्वसामान्य माणसाच्या आणि त्या सुटल्यात का? बरं, सरकारचा तुम्हाला सध्या आमदार यांनी सर्व सर्वसामान्यांच्या समस्या सोडल्यात का?
आमदारांनी सर्वसामान्याच्या समस्या समजा आतापर्यंत समजा जे पाहिलं त्याचं काम, तर त्यानं काय केलं काय नाही त्याचं त्यालाच माहीत, आपल्याला काय माहीत नाही.
हा. बरं, काय होता रेतीचा भाव मागच्या पाच वर्षामध्ये?
मागच्या पाच सहा हजार का सहा साडेसात हजार रुपये बराच भेटत येईल, तीन बराचची गाडी भेटत येईल.
दोन हजार एकोणीसच्या अगोदर काय होता आणि नंतर काय झाला?
दोन हजार एकोणीसच्या अगोदर आणि आता अठरा हजार, तेरा हजार, चौदा हजार.
याच्यानंतर कधी कमी झाला का?
याच्यानंतर कमी नाहीच नाही.
रेतीचा भाव कमी झाला नाही. सर्वसामान्य माणसाला परवडणारे प्रश्न रेती असेल, रेतीचा भाव सुद्धा कमी झाला नाही. बाबा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही
कळमनुरी तालुका. सरकारबद्दल काय सांगता?
सरकारबद्दल काय सांगू साहेब?
लाडकी बहीण योजना आणली मामा.
हो.
मग परवडणारी आहे का?
लाडकी बहीण योजना सगळं इकडं महाग झालंय ना.
हम्म. मग हे सर्वसामान्य माणसाला परवडणारं सरकार आहे का?
नाही.
हम्म?
नाही.
नाही, सर्वसामान्य माणसाला न परवडणारं सरकार आहे. नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. हे आपल्यासोबत तरुण आहेत. अच्छा, ठीक आहे.
कुणाचा दुष्काळ नाही, काहीच नाही. काय यायला निवडून देऊन काय उपयोग आहे आमचा?
मग आता कळमनुरीमध्ये होईल निवडून कोण वाटते तुम्हाला?
टारफे.
योग्य उमेदवार संतोष टारफे, महाविकास आघाडीचा उमेदवार हा.
टारफे.
अं, योग्य. बरं, त्यांना सुद्धा या म्हणा माणसाला पाठवलं तर तुम्हाला. मला सांगा, कुठून आले तुम्ही पहिले हे सांगा.
आम्ही नाजून आलो.
नाथकर, मला सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये जे काही सिंचनाचा प्रश्न असेल, शेतीमालाला योग्य भाव मिळाला का? बरोबर, तरुणाचे प्रश्न सुटलेत का? सर्वसामान्यांचे काय जे काही प्रश्न असतील ते सगळे सुटलेत का?
नाही सुटले.
आणि योग्य उमेदवार कोण वाटतो तुम्हाला आता?
हे बघा, राजूभाईला आपण निवडून दिलं.
हम्म.
राजूभाईनं आपले काहीतरी गावागावात कामं दहा बारा दहा बारा लाखाचे केले, पण दांडेगावकरांनी केले नाहीत.
हम्म. बर.
दिस माझं ग्रेट इम्पॉर्टंट पॉईंट.
बर, हा.
पण मला वाटायला एकदा राजूभाईला निवडून द्यावं,
बर.
हे माझं मत आहे.
बर.
आणि याच्यानंतर जर
राजूभाईला निवडून दिल्यानंतर पुढचा विकास काय करायला पाहिजे वाटतंय?
त्यानं जर आपला पुढचा विकास याच्या पलीकडे जे आतापर्यंत केला त्याच्या पुढचा डबल विकास केला तर लय चांगला होईल.
हम्म. अच्छा, डबल विकास केला राजूभाई नवघरे यांनी तर बरं होईल. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविले तर बरं चालतंय, बरोबर, बरोबर.
बरं चालतं. काहीच नाही.
काय वाटतंय सरकारनं एवढी जी अं, महागाईबद्दल काय सांगतो? मागच्या पाच वर्षामध्ये सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सुटलेत का? सुटले? तुम्ही सर्वसामान्य आहेत का? सुटले का प्रश्न मागच्या पाच वर्षात? नाही सुटले. कोण उमेदवार योग्य वाटतो तुम्हाला?
उमेदवार नवघरे साहेब बरे वाटतात.
अच्छा, मागच्या पाच वर्षामध्ये समस्या सुटल्या नाहीत. उमेदवार नवघरे बी बरोबर वाटतो. कसं काय सांगाल? हम्म? कसं काय?
विकास काय थोडेफार केलेली आहे.
आमदार नवघरे यांनी विकास कामाची का विकास कामं केलेली आहेत, त्यामुळे आमदार नवघरे जवळपास अ, या टेंभुर्णी भागातील नागरिकांनी विद्यमान आमदार यांनी काही प्रमाणात विकास केलेला आहे. काही नागरिकांनी जवळ अ, विद्यमान आमदार यांनी अ, विकास कामे केली असून सर्वसामान्य माणसाचा विकास झाला नाही. रेती महागली, रेतीचे दर वाढले, रेतीचा दर अजून या पाच वर्षामध्ये कमी झालेला नाही. जवळपास मटका, अवैध धंदे असेही काही समजा प्रमाणात वाढलेले आहेत आणि जयप्रकाश दांडेगावकर यांना सुद्धा काही नागरिकांनी पसंती दिली. सर्वसामान्य नागरिक हे आमदार राजू नवघरे यांच्यावर यांच्यावर प- पसंत आहेत. नेमकं येणाऱ्या वीस तारखेला जनता ही कोणाच्या पारड्यात मतदान टाकते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पाहता Lokparivartan news, हिंगोलीवरून मी भगवान जाधव.